gangapur_ratnapur तालुक्यातील ग्रामीण भागात भजन, कीर्तन, हरिनामाचा सप्ताह असे कार्यक्रम या भागामध्ये घेतले जातात. त्यामुळे माऊलींच्या हरिनामाचा गजर गावागावात होत असतो. मात्र याच हरिनामाला जोड लागते ती मृदुंग, टाळ, पखवाज, टाळ, ढोलकी याच्या नादाची. हीच गरज ओळखून विविध गावांना आमदार प्रशांत बंब यांच्या वतीने भजनी साहित्य वाटप करण्यात आले. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर साहित्य मिळाल्याने भजनी मंडळांनी आनंद व्यक्त केलाय.
भेंडाळा गावातील श्री मारुती मंदिरासमोर हरिनामाचा गजर करत भक्तिमय अभंगाची जुगलबंदी करण्यात आली. या भक्तिमय वातावरणात भाजपा तालुका जिल्हा परिषद सदस्य, सभापती, सरपंच, कार्यकर्ते यांनी टाळ मृदंगाच्या वादात अभंगाच्या जुगलबंदीचा आनंद घेतला. यावेळी गावात भक्तिमय वातावरण पाहायला मिळाले. या भजनी साहित्यामध्ये पखवाज, पेटी, वीणा, टाळ, मृदुंग, भोंगे, नाल, खंजरिया, एक तारा, चिपडा यांचा समावेश आहे. संत साहित्याची परंपरा जपण्यासाठी भजन साहित्याचा उपयोग निश्चित होईल, असे भाजपा तालुका अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सांगितले. गावातील भजनी मंडळास भजन साहित्य उपलब्ध झाल्याने संबंधित गावातील व्यक्तींनी समाधान व्यक्त केलेत. भाजपा तालुका अध्यक्ष रवींद्र चव्हाण, बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब पदार, माजी सभापती नंदकुमार गांधीले, माजी उपसभापती सुमित मुंदडा, माजी पंचायत समिती सदस्य रामेश्वर मालसुरे, ज्ञानेश्वर सवई यावेळी उपस्थित होते.